अनेक वेळेला या सामाजिक संरचनेचा आधार घेत महिलांनी समजूत, तडजोड, संयम आणि जुळवून घेण्याचा खूप मोठा प्रयत्न केलेला असतो. पण कधी असंही घडतं की त्या जुळवून घेण्याच्या प्रक्रियेमध्ये ती स्त्री स्वतःला हरवत जाते. तिच्या मताला, तिच्या स्वप्नांना, तिच्या आवडीनिवडींना आयुष्यामध्ये काहीच किंमत राहत नाही. आणि अशाच सौम्य स्वरूपाच्या मानसिक छळालाच क्रूरता असं म्हणतात. आणि दुर्दैव म्हणजे अशा क्रूरतेची साक्षीदार ती सासरी गेलेली एकटी स्त्रीच असते. कायद्याच्या दृष्टिकोनातून पाहायचं झालं तर माझ्यासोबत अन्याय झाला असं म्हणणं पुरेसं नसतं. क्रूरता साबित करण्यासाठी काही गोष्टींचं स्पष्ट दस्तऐवजीकरण आवश्यक असतं. जेव्हा केस कोर्टामध्ये पोहोचते तेव्हा चौकशीच्या वेळेला, तपासाच्या वेळेला पुराव्यांचा अभ्यास अपुरा पडतो. पीडित महिलेकडे असलेले चॅट्स, ऑडिओ व्हिडिओ क्लिप्स, तिच्या वैद्यकीय स्थितीबाबतचे पुरावे किंवा मानसोपचारतज्ज्ञांचे रिपोर्ट हे सगळं गोळा करताना पोलीस अर्धवट काम करतात. अजून एक म्हणजे पीडित महिला सासरच्या छळाला कंटाळून माहेरी येऊन पोलिसांमध्ये तक्रार करते आणि तपासामध्ये पोलीस सुद्धा माहेरच्या लोकांचेच जबाब घेतात. घटना घडली सासरी आणि जबाब घेतले जातात माहेरच्या लोकांचे, असं बऱ्याचदा होतं. हे सगळं हिअरसे एव्हिडन्स म्हणून गणलं जातं आणि प्रॉसिक्युशनला डिफेक्टिव्ह तपासावरती चौकशी करावी लागते. म्हणूनच मानसिक अत्याचार साबित करणं खूप जास्त कठीण असतं आणि जर पुरावाच दिलेला नसेल तर तक्रार खोटी नसताना सुद्धा आरोपी निर्दोष ठरतो आणि हे दुःख त्या महिलेला आयुष्यभर सहन करावं लागतं.